नमस्कार शेतकरी मित्रांनो, जे हार्वेस्टर आहे आपण त्याला mini harvester आपण त्या ठिकाणी म्हणतो. तर त्यामध्ये सोयाबीन कापणी असो किंवा मंजुराअभावी आपल्याला त्या ठिकाणी सोयाबीन काढणे होत नाही आणि त्यामध्ये खर्चसुद्धा जास्त वाढतो. यामध्ये आपण हार्वेस्टर कंबाईन हार्वेस्टर जर घेतलं तर शेतकऱ्याला त्या ठिकाणी नफा मिळतो आणि शेतकऱ्याच्या हाती मदत त्या ठिकाणी होते. आणि जे शेतकरी या हार्वेस्टरला घेण्यास इच्छुक असतात तर त्या शेतकऱ्यांसाठी त्या ठिकाणी एक अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. कारण ज्या शेतकऱ्यांना ते घ्यायचे आहे तर त्या शेतकऱ्यांसाठी महाडीबीटीवर कोणतं ऑनलाईन करायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला त्या योग्य कोणतं हार्वेस्टर आहे त्याची माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. तर शेतकरी मित्रांनो, चला तर आपण वळूया आपल्या व्हिडिओकडे. तर शेतकरी मित्रांनो, यासाठी आपल्याला महाडीबीटी फार्मर लॉग इन करायचं आहे. त्यामध्ये आपला फार्मर ID टाकून त्या ठिकाणी आपल्याला पेज ओपन करायचा आहे OTP टाकून. त्यामध्ये असा इंटरफेस आपल्याला त्या ठिकाणी दिसून येणार आहे. तर यामध्ये शेतकरी मित्रांनो आपण बघू शकता, यामध्ये दुसऱ्या नंबरला घटकासाठी अर्ज करा यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. घटकासाठी अर्ज करा यावर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला त्या ठिकाणी कृषी यांत्रिकीकरण यावर आपण त्या ठिकाणी बाबी निवडा यावर क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो असं पेज ओपन होणार आहे. यामध्ये मुख्य घटकामध्ये आपल्याला कृषी यंत्र अवजाराच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तपशीलमध्ये आपल्याला दुसऱ्याच नंबरला कंबाईन हार्वेस्टर त्या ठिकाणी दिसून येतं, तर त्याला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो यंत्रसामग्रीमध्ये आपण कंबाईन हार्वेस्टर त्याला क्लिक करून घेतल्याच्या नंतर आपल्याला मशनीचा प्रकार या ठिकाणी विचारत आहे. तर मशनीचा प्रकार आपल्याला त्या ठिकाणी बरेचसे प्रकार त्या ठिकाणी दाखवत असतात, पण यामध्ये कंबाईन हार्वेस्टर ट्रॅक टाईप 6 फुटापेक्षा जास्त कटर बारसह, तर याला क्लिक करायचं आहे. जेणे यामध्ये खाली आपल्याला एक सहमती द्यायची आहे. मी पूर्व सहमतीशिवाय कृषी यंत्र अवजाराच्या खरेदीसाठी त्या ठिकाणी खरेदी करणार नाही, तर याला क्लिक करून आपल्याला जतन करा यावर क्लिक करायचं आहे. जतन करा यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी असा पेज ओपन होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो यामध्ये अशा प्रकारे का दाखवत आहे, तर यामध्ये आपण अर्ज अगोदर केलेला आहे त्यामुळे अशा पद्धतीने दाखवत आहे. तुम्हाला त्या ठिकाणी झालेलं त्या ठिकाणी दाखवून आणि त्यानंतर शेतकरी मित्रांनो आपल्याला पुन्हा या ठिकाणी घटकासाठी अर्ज करा यावर क्लिक करायचं आहे. घटकासाठी अर्ज करा यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला अर्ज सादर करा यावर क्लिक करायचं आहे. अर्ज सादर करावर क्लिक केल्याच्या नंतर शेतकरी मित्रांनो अशा ठिकाणी आपल्याला या ठिकाणी पहावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपण जो घटकाला अर्ज केला होता तर तो आपल्याला या ठिकाणी दाखवणार आहे. हे तरी बघू शकता, कृषी यांत्रिकीकरण कृषी अवजाराच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य कंबाईन हार्वेस्टर, तर यामध्ये आपण पहावर क्लिक करू शकतो किंवा आपण यामध्ये पुन्हा एक अट आहे तर ती अट वाचायची आहे. योजनेअंतर्गत ज्या बाबीसाठी आपली निवड होईल त्या योजनेच्या सर्व अटी शर्ती मार्गदर्शक सूचना लागू राहतील अशी एक अट आहे, त्याला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर अर्ज सादर करा यावर क्लिक करून घ्यायचं आहे आणि देयक यशस्वी अशा प्रकारे आपल्याला येईल. आणि जर असं नाही आलं तर आपल्याला त्या ठिकाणी आपलं पेमेंट करून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे आपला हा अर्ज सबमिट होणार आहे. तर धन्यवाद. जय जवान जय किसान.